नमस्कार सगळ्यांना, कशा आहेत सगळे? मजेत मस्त. माझं काय काम चाललंय तर मोटर चालू केली आणि मस्तपैकी गिनी गोलाला पाणी द्यायचं चाललंय. अजून जेवण करायचंय, पण म्हणलं आधी ह्या विहिरीचं पाणी काढून घ्यावं, नंतर खालच्या विहिरीचं पाणी काढावं. कडवाळाचं पण चालू करायचंय खाली, पण हे ही पाईप तिकडं न्यावा लागतो. ही इकडं ही भिजवत भिजवत आणलंय, वाढू झालं, मोटर चालू आहे. आता ही ह्या ह्याचं पाणी तर इकडं लावलंय सगळं. आता कडपर्यंत कुठपर कुठपर जातंय बघायचंय. आणि ह्या ही भिजवलं, मग नंतर जेवण करायचं, नंतर तिकडचं पाणी चालू करायचं. साडेतीनला लाईट जाते. आमचं बापू गेले तिकडं बाजूच्या शेताला, इथपर्यंत आलंय म्हणायचं, लांबपर्यंत गेलंय पाणी. आता अजून विणी ही काहीच घातली नाही. तर हा व्हिडिओ संपूर्ण संध्याकाळपर्यंत बघायचा. बघू कोण अख्खा व्हिडिओ बघतंय आणि कमेंट. अख्खा व्हिडिओ बघितल्या लाईक कमेंट. संध्याकाळपर्यंत स्वयंपाक करस्तवर काढणार आता थोडा थोडा. मी डोकं विचारलं, मस्तपैकी मेकअप केला. चला जेवायचंय जेवायचंय जेवाय बसलेत ही.
हो पण आता बारा साडेबारा वाजले.
काय अश्विन, तू काय भाजी केली आहे?
की
आमची तर भाजी सगळ्यांना माहीत झाली, फ्लावर केलाय म्हणून मोकळा. दोन तीन भांडी झाली का.
हम्म.
अश्विनीची मटकी केली, कोंब आलेली, बाजरीच्या भाकरी, चपात्या. या तुम्ही पण जेवण करायला सगळेजण. कसा मला भाकरी द्यावा ते
भाकरी का चपाती?
द्या काहीतरी थोडी चपाती द्या बरं, बापूंना भाकरी लागून ती
भाकरी.
ठेवा. या तुम्ही पण जेवण करा, असं मस्त जेवण चाललंय. आज काय नियोजन आता तुमचं? रानात जायचंय का?
त्यांची भाकरी घेऊन जावं लागेल त्या.
तुम्ही जावा
बापू जेवला नाही, बारा वाजले तरी.
आणि हरभरा राहू द्या, सरपण हे करा हे, मग हरभरा बघू जाऊ उद्या. सरपणाचं वजन हे काढा तर मी आज भिजावते मग इथलं, म्हणजे आज दारी झाली की होईनच. चला या जेवण कराय. जेवण पण झालं आणि मी खालची मोटर चालू केली म्हणून तोंड तोंड बांधले. लय ऊन लागते पण शर्ट घालायचा राय झालंय त्यांचं. चला काय आहे ती. आणि आत्या चालल्यात वरच्या शेताला, मला म्हणलं तू हिथला आवर, मी सरपणाचं वजन आणते. होय आता वाजली दीड. जी आर आता रात्री काय गरज होती का बापू काला पंप घरी आणायचे?
चार्जिंग येड माठा.
हो की. <laughs>
चार्जिंग केल्याशिवाय कसा चालायचा का नुसताच मोकळा घेऊन खांद्यावर हिंडू.
अं, पाय नाही का तिथं वज आणायचं एखादं.
पाळणा हाय, पाळणा तिथं बघितलाय म्या, बाबळीच्या बुडात पाळणा या.
नाही. हाय हाय.
चला आता ही दोघं चालल्यात वर. मी <laughs>
निघालो वर म्हणजे दाऱ्यावर. हे अशी उलट मुदाम बोलते ती हो.
आहो वरच्या शेताला असं मला म्हणावं
तोंड सोड बांधलेलं नाही आम्हाला रोग झाला.
नाही. मी तिकडे चालली, मोटर चालू आहे माझी.
आ तिथं गेल्यावर बांध की मग.
नाही आता इथनं जाते बांधून. वाप्यावर पान लावलंय म्या.
हा चला निघालोय आता औषध मारायचंय वाईच.
कशावर मारता? कडवाळाव तर झालंय की मग.
मकव मकव कडवाळाव मारले कालच.
हा जावा आता.
हम्म. येतो आता.
ती इस्त्री ती छत्री कशाला?
रेशमाची पंप दे. छत्री तिथं हरभऱ्याला सावली.
<laughs> हरभरा वाढवायचाय. चला असू द्या, जावा. आमचं पण चाललंय.
पंप दे की हातात माझ्या वर बस.
देव का कसं झोपून झोपून चाललंय. चला पंप ह्यांच्या हातात देते. चालू आहे वाफ्यावर पाणी लावून गेलती. सगळीकडची कामं बघावं लागते ती, एकाच जागेवर तर काम बघून जमत नाही. आता इकडं काय झालंय, इकडचा वाफा फुटून इकडं पाणी गेले, दारच बसा नाही इथं. आता इथं लईच अवघड झालंय. त्या खोऱ्याने आणून सगळं हे करावं लागेल, नाहीतर इकडं पाणी जायचं नाही. सकाळी तिथला गिनीगोर सगळा झाला भिजवून, दोन वाप राहिल्यात, उद्या तेवढं होत्याल. हो वापा कुठपर गेलाय काय माहिती. चाललंय असं वाप्यात पाणी. ह्याच्यात गवत लय झालंय का तर खुरपायला पण नाही झालं आणि ह्याच्या औषध पण मारलं नाही. औषध हाही मारायला गवतावलं, पण आता ही लय मोठं झालंय. आता असंच न्यायचं काढून गाईला. चाललंय म्हणजे बऱ्यापैकी आलंय म्हणायचं पाणी खाली असं इथपर्यंत. लागली मोठी व्हायला. एवढं पाणी दिलं की होईन चांगली मोठी अशी. इकडं आमचं घर आहे आणि तिथं पाईप निसटायला लागलाय. आता मोटर बंद केली तर जायचं यायचं, तर आता जाऊन द्या, जातंय तसंच वाप्यावरनं पाणी खाली. आणि उन्हाळा जाणवला, सगळं असं जळून गेलंय. आणि लिंबाला आमच्या पालवी फुटायला लागली आता, होत्या गर्द झाड सगळी. असं पाण्याचा आवाज येतोय ना लय, म्हणून बापू मगाशी मला खवाळलं. तिकडे गेल्या बांध म्हणलं, पण आता बांधायचं आणि सोडायचं म्हणलं असू द्या, बांधलंय तर चला. तर अशा प्रकारे चालल्यात भिजवायचं काम. खोरं कुठं गेलं? हा इथं तिकडचं तुमची. आता शेतकरी माणूस म्हणलं की इकडची तिकडची थोडीफार कामं करावं लागतात. माणसांना वाटतं रेशमाताईला काय काम असतं, मुदामत करते, सासूबाईंना लावते स्वयंपाक कराय, पण बाकीची लय कामं असते ती सगळी करावं लागते ती.
मग आमच्या आत्या म्हणतात राहू दे, मी करते बसून बसून स्वयंपाक रेशमा, बाकीची कामं उरक. आणि रानात जायचं म्हणलं की दोघींनी जावं लागतं, उरकावं लागतं घरी ये. आणि रानातून आलं तरी सुख आहे का, घरी आलं तरी बाकीची सगळी कामं करावं लागते. ती कोण आहे घरी, आम्ही दोघी गेलो की पोरं शाळेत जाते, ती थोडाफार लोड पडतो. मग काय करायचं आता, सगळ्यांनाच पडतो या, पण आता इलाज नाही. तर असो, लय ऊन लागायला लागले, मग डोक्याला बांधलंय तरी ऊन लय ऊन आहे, जबर ऊन आहे. मोबाईल पण हँग पडतो, लगेच गरम होतो या. असो असं थोडी थोडी अपडेट देत जाईन तुम्हाला संध्याकाळपर्यंत. संध्याकाळची वेळ झाली आणि काय झालं, ध्यानातनच गेलं दळण आणायला जायचंय म्हणून. येते का नाही अण्णाला का ग? तर अण्णा घे गाडी साईडला, मी चप्पल घालून आली. दळणाचे पैसे द्यायच्यात म्हणून ही ठेवलं होतं, भिजलं होतं. सुंदर असा दिवस मावळला आहे का. आता पड्डेशीन दळण घेऊन येते. बाप मग रानातनं हे आणलं होतं कोबू, वरून कोबू आणलं होतं, ते घरात ठेवून येते. हो का हे असं कोणाच्या रानातनं आणलं काय माहीत नाही मला. चला, लय अंधार पडन आता, लाकडीला दळण आहेत ना. काढली का गाडी साईडला? चप्पल घाल तू, मी घालते दुसरी चप्पल. मग अशी कसं होतं आणि आता कसं झालं बघा. पळत पळत जाऊन दळण पण घेऊन आलो. अण्णाला नेलतं कारण का अश्विनी नाही आली, म्हणली मला स्वयंपाक करायचा आहे.
म्हणलं मोकळी नाही पुरायची रेसमा,
का काय झालं, नको म्हणताय का?
मोकळी पुरायची नाही. ते आहे, ठीक आहे ती म्हणजे आता
हं.
काय
पालकाची भाजी कुणाकुणाला आवडती, शिजायला घातली आत्ताशी, सगळं नीट केलंय.
लय पाणी झाले, लय पाणी झाले वर येते.
हम्म मी कुठं ओतलं तेव्हा पाणी?
तीच
ती एक तांब्या एवढा झाला का मी पाणी ओतले? एक दोन तांबे ओतले त्यातला मी एक तांब्या तांब्या काढला होता आणि एकच होता.
तीच की, पण तरी लय झाली.
अरे देवा, मी म्हणलं शिजायला आणि हे भरपूर लागन.
पळी येते का? पळीने काढते या भांड्यात.
हम्म देते की धरा. भाजी करायची हिरव्या मिरचीची, लसूण आणलेला ताजा ताजा काल तर बघितला, परत न मिरची छान अशी. चाललंय थोडं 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 थोडं. बापू कुठे गेलं हो लगेचच?
लाकडीला
बापू गेल्यात लाकडीला.
एरियाला आणायला, एरियाची गाडी आली त्याच्यामुळे गेली आता इथं.
हा होय.
हम्म.
म्हणलं काढावंच होत,
चला होय.
ते उतू जात आहे ना.
हम्म होतो जाते.
काही नसल्या शिंगा
हा तसंच असतं आपल्यात. आपण असल्यावर लय उड्या हाणतो आणि नसल्यावर बसा गप.
नसल्या
मग असल्यावर तूप खायचं, नसल्यावर तेल पण नसतं. <laughs> काय म्हणतात ना ते म्हण आहे की
गरिबी आली म्हणून तूप खायचं, तेल नाही म्हणून तूप खायचं.
हा तेल नाही म्हणून तूप खायचं.
कारण की मग माणूस घरात असतं कशाला तरी मग तेल संपत.
मग तूप महाग का तेल महाग सांगा तुम्ही.
पण ते कसं असतं चालता चालत करायसाठी
हा मग काय तर.
म्हणून गरिबी आल्यावर तूप खायचं.
हा तर आज काय झालंय, आज व्हिडिओ छोटाच होणार आहे. वायफायचा रिचार्ज संपला, मोबाईलचा रिचार्ज संपला. आता अश्विनीकडे जाते, तिला म्हणते आता ऑनलाईन रिचार्ज मार, पैसे सुट्ट इथं ऑनलाईन नाही तर होया ते.
हम्म
मग तिच्याकडून रिचार्ज मारून घेते आता, एक जी बी का व्हायना डाटा तेवढा व्हिडिओ जायापुरता. आणि आमच्या अण्णाला तर काय करमतंय का नाही विषयच नाही आता.
आता कसं कर मग
पप्पा मारते की वायफायला रिचार्ज मारावंच लागणार नाही. पप्पाचं किती व्हिडिओ असते तर.
मग काय म्हणजे इथलं वायफाय संपले होय,
हा ह्या वायफायचं
पण त्याचं बी संपतंय होय.
मग त्याला पण रिचार्ज आहे आता, त्याचं पण संपतंय होय. म्हणजे <laughs> इतक्या लांब आपल्याला आणून दिलंय म्हणजे त्याला रिचार्ज नको मारायला.
लयच अवघड आहे, पैशा बघार तर काहीच होईना.
काहीच होय नाही सगळ्यांना.
पानच हाला नाही काली इकडं,
इकडे नाही कुठली
आणि पैसा तर कुठूनच येईना, सगळं बंद पडतंय एकाएकीत.
काय होतंय काय. बापू आमचं एरिया नाही गेलेलं काय अजून आलंच नाही तर म्हणलं थोडी झलक दाखवा, पण हाय तर सकाळ धरणं उद्या थोडं थोडं थोडं.
कशाची झलक दाखवती कशाचं काय, घरी असलं तर झलक दाखवती का?
ती कुठं जात्यात संध्याकाळचं जात्यात वस्तीव हिच्या ह्याच्यात जात त्याच्यात जात निवांत आपलं म्हणत म्हणतात तुम्हाला काय करायचंय वस्तीव जाऊ का नको मी.
हा आणि वस्ती होत तेव्हा बिवायत यायचं
<laughs> तवा तिकडं राहत आम्ही तिकडच्या घरी, तवा रोज बापू कुठं तिथं नाही करमत बेवायला चाललोय म्हणायचं, आणि हिथं येऊन लिंबाखाली झोपायचं.
म्हणायचं मला नाही करमत.
आणि आता हिथं हिथनं म्हणायचं मी चाललोय वस्तीव, वस्तीवर म्हणायचं मी चाललोय शेताला.
हा नाही आता शेताला बिचार नेऊन ठेवलाय तेवढाच,
आता तर रगान गोदड्यान तुम्हाला उद्या गेल्यावर दाखवते मी बाबळी खाली काय काय ठेवलंय नेऊन.
मरणाचं ठेवलंय बाया, काय कर
निमा परपंचा बाबळी खालीच आहे आमचं तिथं.
सगळं उचल बिराट तिकडंच आहे.
तिकडच आहे सगळं, काय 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 नेऊन ठेवत्यात.
आधी हित असायचं,
आधी हिथं होतं सगळं, काही आणून ते हिथं ठेवायचं. आणि आता हिथनं उतारलं, हिथं राहाय आलो तर हिथनं उचलून शेताला. आता का शेताला राहायचं हो?
आता शेताला जावं लागतंय का अजून बहुतेक.
मला वाटतंय काय पण एका दिवशी तिकडे ट्रॅक्टर.
काय येतं बाया.
तिथं एखादं कोपाट घालावं का काय, इथं घातलं होतं, इथं कोपाटच घातलं होतं. तुम्ही पहिलं व्हिडिओ जर बघितलं तर काय म्हणता तुमचं लयच अवघड आहे. आमच्या ह्यांनी टाकलं नाही तर लय काढून ठेवल्यात, लय व्हिडिओ आहेत हाय ना आत्या.
हं.
मी ना आत्या काय काय करायचो ती लय जुनं. ज्ञानेश्वरी आमची लय बारकी होती तेव्हापासून आहे तर ज्ञानेश्वरी दीड वर्षाची असल्यापासून, पण टाकलं नाही त्यांनी.
हं.
बघू एका दिवशी काढते बाहेर डाटा.
हो.
<laughs> असू द्या तर बाय सगळ्यांना गुड नाईट. आज छोटाच व्हिडिओ आहे.
काय चाललंय माझ्याबद्दल तुझ्या?
काय नाही बाया, ज्ञानू लय बारकी होती तवाचं म्हणलं करा मग ते.
चाललंय तू बारकुशी होती लय.
काय झालं?
आणि ज्ञानूला आमच्या अंग सोडून आज ताप येतो या.
काय नाही बस. बाय माझ्या शाळेत सुद्धा गेली नाही.
अंग सोडून ताप येतो.
तशी का बसली या?
अरे शाळेत पुरी पण असंच काय काय म्हणते तू.
हम्म, असू दे तर बाय सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.
हा, आणि रोजच.
रोजच हो.
हा, रोज.